सर, एक प्रश्न विचारत होता. ऑन ॲडमिशन डिक्री म्हणजे काय, म्हणजे त्याची कन्सेप्ट काय आहे आणि ती कोणकोणत्या परिस्थितीमध्ये वापरली जाऊ शकते?
मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दिवाणी दाव्यासाठी खूप वेळ लागतो. जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये दिवाणी स्वरूपाच्या केसेस दाखल होतात, जसं की जागा, जमिनी याबद्दलचे वाद, आपल्या हक्काबद्दलचे वाद असतील, आपल्याला वाटप मागायचं असेल, आपल्याला कोणी हरकत अडथळा करत असेल किंवा पैशाच्या रिकव्हरीचे वाद असतील, या सर्व जे दिवाणी स्वरूपाचे वाद असतात, तर या दिवाणी स्वरूपाच्या वादामध्ये खूप वेळ जातो आणि अगदी वर्षानुवर्षे जे आहेत ते न्यायालयामध्ये जातात. किचकट प्रक्रिया असते आणि ज्याचं नुकसान आहे तो जो व्यक्ती आहे तो नेहमी केस लांबवत असतो. ज्याचा फायदा आहे किंवा ज्याच्यावर अन्याय झाला आहे ती व्यक्ती जी आहे ती केस लवकर चालवण्यासाठी गडबड करत असते आणि यासाठी खूप कायद्याच्या ज्या क्लिष्ट तरतुदी आहेत, पळवाटा आहेत, तर त्याच्यातून मार्ग काढत काढत हा दिवाणी दाव्याचा खडतर असा प्रवास सुरू असतो. दावा चालतो, दाव्याचा निकाल होतो, त्यानंतर त्याच्यावर अपीलं दाखल केली जातात आणि वेगवेगळ्या न्यायालयामध्ये जी अपीलं आहेत ती अपीलं चालून त्याचा अंतिम न्याय निर्णय लागून actual fruits of the decree ज्याला असं आपण म्हणू शकतो, म्हणजे जे निकालाची जी फळं आहेत तर ती मिळण्यासाठी खूप वेळ जातो. ही फॅक्ट आहे, ही वस्तुस्थिती आहे जे कोणीही नाकारू शकत नाही. तर याबाबत एक दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये एक तरतूद आहे आणि ती तरतूद जी आहे ती जलद न्यायासाठी आहे. तर ती तरतूद काय आहे आणि ती तरतूद कोणत्या परिस्थितीमध्ये फायदेशीर आहे याबद्दल आज आपण बोलणार आहोत. दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 12 रूल 6मध्ये एक तरतूद आहे. म्हणजे त्या ऑर्डर आणि रूलमध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की जेव्हा वादी हा दावा दाखल करतो आणि वादीने दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादी हे त्या दाव्यामध्ये हजर होतात, प्रतिवादी हे त्या दाव्यामध्ये त्यांची कागदपत्र दाखल करतात, त्यांचे म्हणणे दाखल करतात आणि प्रतिवादीने त्यांच्या म्हणण्यामध्ये किंवा त्यांनी दाखल केलेल्या कागदपत्रामध्ये जर का वादीचा जो क्लेम आहे, वादीचं जे म्हणणं आहे त्या अनुषंगानं जर का एखादी गोष्ट कबूल केलेली असेल तर या दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 13 रूल 6 प्रमाणे ऑन ॲडमिशन म्हणजे कबुलीवरून माननीय न्यायालय हे त्या वादीच्या बाजूने निकाल देऊ शकतात. म्हणजे त्यासाठी पुरावा, जाब जबाब वगैरे घेण्याची आवश्यकता नाही की एक केस वादीने मांडलेली आहे आणि प्रतिवादीने हजर राहिल्यानंतर प्रतिवादीने त्याच्या प्लिडिंगमध्ये, प्लिडिंग म्हणजे ज्याची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 6मध्ये आहे, प्लिडिंगमध्ये दावा जो वादीनं केलेला आहे तो दाव्याचा ड्राफ्ट येतो आणि त्यासोबतच प्रतिवादीनं जी कैफियत दिलेली आहे म्हणजे जे म्हणणं दिलेलं आहे तर ते म्हणणं याला प्लिडिंग असं, प्लिडिंग ऑफ पार्टीज असं म्हणतात, ज्याची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 6मध्ये आहे. तर प्रतिवादीने जर त्यांच्या प्लिडिंगमध्ये म्हणजे कैफियतमध्ये ज्याला आपण सोप्या भाषेमध्ये म्हणणं म्हणूया, तर त्याच्यामध्ये जर का वादीची केस जर कबूल केलेली असेल किंवा त्यातला काही भाग वादी जी गोष्ट म्हणतोय ती गोष्ट जर डायरेक्ट इनडायरेक्ट जर का क्लिअर कबूल केलेली असेल तर त्या परिस्थितीमध्ये ऑन ॲडमिशन म्हणजे त्या कबुलीवरून माननीय न्यायालयाला हुकुमनामा करण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे म्हणजे वादीने दावा दाखल केला, प्रतिवादीने त्यांचं म्हणणं दिलं आणि प्रतिवादीने त्यांच्या म्हणण्यामध्ये म्हणजे कैफियतमध्ये ऑर्डर 6 दिवाणी प्रक्रिया संहिता याप्रमाणे जे म्हणजे प्लिडिंग असतं, जी ऑर्डर 8 प्रमाणे कैफियत आहे प्रतिवादीची, ऑर्डर 7 प्रमाणे दावा असतो, तर ऑर्डर 8 प्रमाणे जी कैफियत दिलेली आहे प्रतिवादीनं त्या त्या प्रतिवादीमध्ये त्या कैफियतमध्ये जर का त्यांनी कबूल केलं प्रतिवादीने एखादी गोष्ट, तर त्या कबुलीच्या आधारे माननीय न्यायालय हुकुमनामा करू शकतं. इथपर्यंत आहे. परंतु काही गोष्टी अशा असतात जसं की आपण पाहू शकतो की वादी आणि प्रतिवादीमध्ये न्यायालयामध्ये वादीने दावा दाखल करण्याच्या पूर्वी काही केसेस झालेल्या असतात, जशा की महसूलला केसेस झालेल्या असतात, पोलीस स्टेशनला काही केसेस झालेल्या असतात किंवा काही दस्त नोंदवलेले असतात दोघांमध्ये आपसात, किंवा त्या प्रतिवादीने कोणाला तरी एखादा दस्त लिहून दिलेला असतो. म्हणजे those thing which are happened outside the court, म्हणजे कोर्टाच्या बाहेर जी कागदपत्र झालेली असतात, ज्या गोष्टी झालेल्या असतात आणि समजा त्या कागदपत्रामध्ये वादीच्या दाव्यामध्ये वादीचं जे म्हणणं आहे त्या वादीच्या दाव्याला पूरक असं एखादं ॲडमिशन कोर्टाच्या बाहेरसुद्धा जर प्रतिवादीने दिलेलं असेल एखाद्या कागदपत्रामध्ये, तर त्याच्या आधारे जे आहे ते माननीय कोर्टाला ऑन ॲडमिशन म्हणजे कबुलीवरून हुकुमनामा करता येईल का? हा म्हणजे आपल्या या केसमधील मुख्य जो भाग आहे, मुख्य जो गाभा आहे तो हा आहे. आज आपण जे बोलणार आहोत ते की कोर्टाच्या बाहेर जर का वादीने एखाद्या कागदपत्रामध्ये कबुली दिलेली असेल, त्याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर पोलीस स्टेशनला एखादी फिर्याद दाखल केलेली असेल, जबाब दिलेला असेल किंवा महसूल अधिकारी आहेत, तलाठी, सर्कल, माननीय तहसीलदार साहेब किंवा अन्य कोणीही असतील, तर ते माननीय तहसीलदार साहेब, माननीय तलाठी साहेब, माननीय सर्कल साहेब यांच्याकडे किंवा वरिष्ठ महसूल अधिकाऱ्याकडे एखादा जबाब दिलेला असेल किंवा अन्य कोणत्याही न्यायालयामध्ये दुसऱ्या एखादा दावा दाखल करून एखादी कबुली दिलेली असेल किंवा एखादा दस्त एक्झिक्यूट करून दिलेला असेल आणि ज्यामध्ये कबुली दिलेली असेल की जी कबुली वादीने त्यांच्या दाव्यामध्ये जी हकीकत मांडलेली आहे तीच गोष्ट त्यांनी तिकडं कोर्टाच्या बाहेर कबुली केलेली असेल, तर त्याच्या आधारे सुद्धा माननीय न्यायालय ऑन ॲडमिशन हुकुमनामा करू शकते आणि याबाबत एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा. राजीव घोष विरुद्ध सत्यनारायण जयस्वाल असं केसचं नाव आहे. राजीव घोष विरुद्ध सत्यनारायण जयस्वाल, SLP civil number 9975/2025 या केसमधील हा न्यायनिर्णय आहे. आणि या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असेच म्हटलेलं आहे की आउटसाईड the court, म्हणजे कोर्टाच्या बाहेर जरी एखाद्या डॉक्युमेंटमध्ये प्रतिवादीने कबुली दिलेली असेल आणि ती कबुली वादीचा दावा कबूल करणारी असेल तरीसुद्धा माननीय न्यायालय हे ऑन ॲडमिशन म्हणजे कबुलीवरून हुकुमनामा करू शकते. आपल्याला विषय जो आहे तो समजला असेल अशी आशा करतो. आता आपण हा विषय आणखी जास्त समजण्यासाठी आपण याची काही उदाहरणं घेऊया. समजा एखाद्या जमिनीबाबत रस्त्याचा वाद आहे आणि रस्त्याच्या वादामध्ये वाद झाल्यानंतर, भांडण झाल्यानंतर, जे दावा नंतर दाखल केल्यानंतर त्यातले जे प्रतिवादी आहेत तर त्यांनी स्वतःच एखादा पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला असेल, त्या अर्जाच्या अनुषंगाने अदखलपात्र गुन्हा दाखल झालेला असेल, ज्याला NC असं आपण म्हणू, आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं असेल की माझ्या व माझ्या लगतच्या म्हणजे ज्यांनी दावा दाखल केलेला आहे त्यांच्या जमिनीच्या बांधावरून जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या अनुषंगानं तो रस्ता वादी वाढवत आहे, त्या रस्त्याला मला जायला हरकत अडथळा करत आहे किंवा त्या रस्त्याचं अस्तित्व नष्ट करत आहे, असं स्वतः एखाद्या व्यक्तीनं पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला असेल पूर्वी आणि त्या अनुषंगानं NC केस म्हणजे अदखलपात्र गुन्हा जो आहे तो दाखल झालेला असेल आणि तो अदखलपात्र गुन्ह्यामध्ये त्या व्यक्तीनं अशा प्रकारचा अर्ज देऊन अशा प्रकारची NC दाखल करून हे कबूल केलेलं असेल की दोघांच्या बांधावरून रस्ता अस्तित्वात आहे आणि त्या रस्त्याला त्यांना जायला हरकत अडथळा करीत आहे. आणि त्यानंतर त्या NCमधले जे आरोपी आहेत ज्यांनी मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केला की आमच्या दोघांच्या बांधावरून रस्ता आहे आणि त्या रस्त्याला हरकत अडथळा जे आहे ते हे प्रतिवादी करीत आहेत, आणि वादीचा दावा जर असा असेल की बाबा या ठिकाणी रस्ता आहे तर रस्ता असल्याचं डिक्लरेशन मागणारा जर सूट दावा असेल फक्त, कारण हरकत अडथळा ही बाब सिद्ध करावी लागेल, परंतु फक्त दावा एवढाच असेल की या या ठिकाणावरून रस्ता आहे तर ती NCची कॉपी ही ॲडमिशन म्हणून या दाव्यामध्ये वापर करता येते.
दुसरं आपण एक उदाहरण घेऊया महत्त्वाचं, जसं की दोन पक्षकारामध्ये वाद झाला आणि वाद जो आहे त्यांचा तो वाटपाचा आहे आणि एखाद्या व्यक्तीनं तहसीलदार साहेब, तलाठी साहेब, सर्कल साहेब किंवा अन्य कुठेतरी एखादी अर्ज दिला, तक्रार दिली की आमचं असं असं वाटप झालेलं आहे आणि आमच्या या वाटपाच्या अनुषंगानं जी विरुद्ध पार्टी आहे त्यातली सहिष्येदार ते अमुक अमुक गोष्ट करत नाहीत, मला अशी अशी गोष्ट करायला जे आहे ते हरकत अडथळा करतात. या अनुषंगानं एखादं केस दिलेली असेल किंवा पोलीस स्टेशनला एखादी केस दिलेली असेल की आमचं पूर्वीच वाटप झालेलं आहे आणि त्या वाटपाप्रमाणे मी ही ही जमीन वहिवाटतोय, मी जमीन वहिवाटत असताना या माझ्या सहिष्येदारानं विरुद्ध पक्षानं जे आहे ती मला हरकत केली, मला जमिनीत येऊ दिली नाहीत. आणि जेव्हा तो त्या केसमधला आरोपी असेल किंवा त्या अर्जामध्ये ज्याच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे त्या व्यक्तीनं जर मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि त्यांचं म्हणणं असं असेल की या जमिनीचं जे आहे ते पूर्वीच वाटप झालेलं आहे आणि माझा हिस्सा इथं इथं आहे आणि तो हिस्सा जो आहे तो हिस्सा विभक्त करून देत नाही प्रतिवादी, आणि त्या प्रतिवादीनं अन्य ठिकाणी म्हणजे कोर्टाच्या बाहेर महसूल अधिकारी यांच्याकडे, पोलीस स्टेशनला अर्ज देऊन, तक्रार देऊन असं कबूल केलेलं आहे की वाटप झालेलं आहे आणि त्यांचा तिथं हिस्सा आहे, माझा इथं हिस्सा आहे. तर हिस्सा जो आहे तो कोणाचा कोठे आहे याबाबत आणि वाटप झालेले आहेत याबाबत हे ॲडमिशन जे आहे त्या कोर्टाच्या बाहेरच्या कागदपत्रामधील तर ते सुद्धा माननीय न्यायालयामध्ये दाखल करता येईल आणि त्या आधारे वाटप झालं आणि या गोष्टीच्या अनुषंगानं जे आहे ते जो सेपरेट सूट असतो डिक्लरेशनचा की मी या मिळकतीचा मालक आहे, मला ही मिळकत वाटपाने मिळालेली आहे आणि मी ती स्वतंत्रपणे वहिवाटीत आहे, या अनुषंगानंच जे आहे दावा दाखल केल्यानंतर वाटप झालं ही गोष्ट या प्रतिवादीने कोर्टाच्या बाहेर जे आहे ते ॲडमिट केलेली असल्यामुळं त्या ॲडमिशनच्या अनुषंगानं जेवढं ॲडमिशन आहे तेवढ्यापुरताच जर दावा असेल, त्या अनुषंगानंचाच जर दावा असेल तर ऑन ॲडमिशन म्हणजे कबुलीवरून जो आहे तो दावा मंजूर होऊ शकतो. त्यामुळं जेव्हा आपण कुठंही तक्रार देत असता, तहसीलला तक्रार देत असता, पोलीस स्टेशनला तक्रार देत असता, तर योग्य ते कायदेशीर बाबी तपासून तक्रार द्या. कारण आपण ज्या तक्रारी देता, आपण जे अर्ज लिहून देता, कुठेही लिहून दिले तरी ते अर्ज त्याच्या नकला मिळू शकतात आणि त्या नकला जे वादी आहेत, जे आपल्या विरुद्ध कोर्टामध्ये दावा दाखल करणार आहेत, तर ते त्याचा वापर हे आपली कबुली म्हणून या केसेसमध्ये जे आहे ते करू शकतात. तर एखादी गोष्ट वादी म्हणतोय आणि तीच गोष्ट प्रतिवादीने त्यांच्या कैफियतमध्ये म्हणजे म्हणण्यामध्ये किंवा कोर्टात किंवा कोर्टाच्या बाहेरच्या कोणत्या कागदपत्रामध्ये कबूल केलेली असेल तर दाव्याचं संपूर्ण कामकाज न चालवता माननीय न्यायालय ऑन ॲडमिशन हे हुकुमनामा करू शकतात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.